नमस्कार मित्रांनो, राज्यात पावसाचा जोर चांगलाच वाढल्याचे चित्र आता पाहायला मिळत आहे. काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने आता पुन्हा एकदा दमदार हजेरी लावलेली आहे. तरी मित्रांनो, पावसासंदर्भातील माहिती काय आहे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसाने आता पुन्हा एकदा दमदार हजेरी लावलेली आहे. नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. या दरम्यान हवामान विभागाने IMDने आज 25 ऑगस्ट रोजी या जिल्ह्यांना रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. भारतीय हवामान विभागाने रायगड जिल्ह्याला रेड अलर्ट हा दिलेला आहे. तर पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाटमाथ्याच्या भागांना रेड अलर्ट हा देण्यात आला आहे. तसेच पालघर, ठाणे, रत्नागिरी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हा देण्यात आलेला आहे. पुढील 24 तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरासाठी स्थानिक अंदाज आहे. शहर आणि उपनगरात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यतासह सामान्य ढगाळ आकाश अधूनमधून 30 ते 40 किमी ताशी वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागाने म्हटलेला आहे. पुणे, रायगड, सातारा जिल्ह्यात अतिमुसळधार ते अतिवृष्टीचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. हवामान विभागाने या जिल्ह्यांना रेड अलर्ट हा देण्यात आलेला आहे. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रासह राज्यातील काही जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा येथे पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.